चला, आज आपण मेंबरशिप कसे घ्यायचे ते बघू. सर्वात प्रथम आपण फोनपे किंवा मे पेटीएमवरून गुगल वॉलेटमध्ये पैसे टाकू. ते कसे टाकायचे ते बघू. फोनपे ओपन करू. त्यामध्ये गुगल पे बघू. जर नसेल तर सर्च करू. गुगल पेवर टच करा. एकोणसाठ रुपये सेंड करू. एकोणसाठ रुपये पैसे सेंड झाल्यावर तुम्हाला रेडियम कोड दिसत आहे. रेडियम कोड कॉपी करून आपण आता आपण माझ्या चॅनलवर जाऊ. जॉईन बटनवर टच करा. गुगल पेवर टच करा. रेडियम कोडवर टच करा. जे रेडियम कोड कॉपी केला तो पेस्ट करा. आता तुमचे पैसे गुगल वॉलेटमध्ये पैसे जमा झाले. पासवर्ड मागतात. तुम्हाला पासवर्ड माहीत नाही तर न्यू पासवर्ड बनवा. कंटिन्यू करा. कंटिन्यू करा. कंटिन्यू करा. No thanks. Continue करा. No thanks. झाली तुमची मेंबरशिप.